त्यांनी काल एक विधान केलं की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि आज बाळासाहेब असते तर त्यांनी उद्धवला गोळ्या घातल्या असत्या. काय बोलतात राणे काही कळत नाही मला. अहो राणे साहेब, बाळासाहेब असते तर हा प्रश्न उद्भवला असता का? बरं, बाळासाहेबांनी स्वतः सर्व प्रकारच्या पक्षांशी, विचारांशी युती केलेली. भाजपसोबत असताना त्यांनी काँग्रेसच्या प्रेसिडेंटला मतं दिलेली आहेत. बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे एक वेगळे प्रणेते होते. बाळासाहेबांचा हिंदुत्व हा वेगळा होता. चार प्रकारचे हिंदुत्व आहेत, एक संघाचा, एक सावरकरांचा, एक महात्मा गांधीचा पण हिंदुत्ववाद आहे आणि एक बाळासाहेब ठाकरेंचा. कळलं का? आणि बाळासाहेब ठाकरे ने गोळ्या घातल्या असतात, हे विधान काय आहे? तुम्ही काय बोलता तुम्हाला कळतंय का? अहो, तुम्ही शिवसेना सोडली, तुम्ही काँग्रेसमध्ये गेलात, भाजपमध्ये गेलात, तुमची कोणती स्वतःची विचारधारा नाही. आणि तुम्हाला आणखीन सांगतो राणे की प्रत्येकाला आपली विचारधारा बदलण्याचा, तत्वज्ञान बदलण्याचा अधिकार आहे ना. तुम्हाला टीका करायची टीका करा तुम्ही. एखादा माणूस हिंदुत्वादाकडून सेक्युलरिझमकडे गेला किंवा सेक्युलरिझम कडून हिंदुत्वादाकडे आला म्हणजे त्याला काय गोळ्या घालायच्या का? हा काय प्रकार आहे? आणि तुम्ही कोणत्या नव्वदच्या दशकामध्ये राहताय? गद्दारी गद्दारी गद्दारी. तो उद्धव पण त्याच काळात अडकलेला आहे. प्रत्येक गोष्टीत गद्दारी नसते हो. विचारांमध्ये बदल असतो, काळांमध्ये बदल असतो, परिस्थितीमध्ये बदल. मी काय उद्धवचं समर्थन करणं विरोध करत नाही. तुम्हाला त्याच्या ऍक्शन बद्दल विरोध असेल तर तुम्ही बोला ना. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेना खड्ड्यात घालायला निघाले होते, घातली पण तुम्ही. अहो, तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे की बाळासाहेब नसते तर माझा केव्हाच गेम झाला असता. म्हणजे गेम शब्द मी फार सौम्य वापरतोय. बाळासाहेबांनी तुम्हाला वाचवलेलं आहे. माझ्या फेसबुकवर मी लिहिले तुम्हाला, आम्ही तुम्हाला, अहो तुम्ही मला न बघता माझ्या पाया पडलेले आहात. ज्याला पाहिजे त्याच्या समोर लोटांगण घालायचं आणि परत स्वाभिमानी म्हणायचं स्वतःला. आता तुमचा दुसरा तो पोरगा हिंदुत्वाचा झेंडा घेतला त्यांनी. अहो, त्याला हिंदुत्व म्हणजे काय माहिती आहे का? हिंदुत्व म्हणजे काय मला सांगा. माझ्याशी डिबेट करायला तयार आहात का तुम्ही? लाईव्ह डिबेट. काय पोरकट बोलता तुम्ही, गोळ्या घातल्या असत्या वगैरे वगैरे. आणि मला समजत नाही भाजपवाल्यांचं झालंय काय. म्हणजे उद्धवच्या वरचा राग काढण्यासाठी नारायणना तुम्ही नारायणांना हायर केलेलं आहे, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही, कारण ही भाषा भाजपचे लोक नाही करू शकत. मग तुम्ही यांना राणेंना ठरवलेलं आहे. राणे, तुमच्या मुलांना तुम्ही धोक्यात घालताय या अशा वागण्यामुळे. तुम्ही काय भाषा करता?
मातोश्रीवर काय झालं, कुणी काय केलं काय नाही, मग काय बरेच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. तुम्ही काय धिंगाणा घातला, कोकणात तुम्ही काय धुमशान केलेलं आहे, तुमच्या अजूनही डोक्यात जात. तुम्ही केंद्रात मंत्री राहिलेले आहात राणे, मुख्यमंत्री राहिलेले आहात, ही काय भाषा आहे का गोळ्या वगैरे घालण्याची? आता तुम्हाला कोणी सांगितलं की हिंदुत्व आता उद्धव ठाकरे सोडलाय म्हणून? नव्याण्णव सालीच माझं उद्धवचं डिबेट झालेली आहे. तुम्हाला आठवतं का मातोश्रीवर माझं डिस्कशन झाल्यानंतर आपण शिवसेना भवनला गेलो होतो राणे साहेब, मग तिथे माझं उद्धवचं बोलणं चाललं होतं. तर उद्धव म्हणाला माझ्या हातात तराजू आहे, शिवसेना म्हणजे तराजू, आणि दोन पार्टी म्हणजे शरद पवार आणि भाजप आहे, तर जिकडे आपण टाकू तिकडे आपली ताकद वाढेल. तर उद्धवचा पहिल्यापासूनच भाजप आणि शरद पवार हे काय त्याचा आत्ताचा विचार नाही आहे. आणि त्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री होतात, शिवसेना भवनमध्ये आपण वरती बसलो होतो, बाजूला माझी मिसेस होती, आठवतं का काही? माझी मिसेस उभी होती, तर उद्धव तुम्हाला सांगितलं राणे उठा तुम्ही इथून, आणि माझ्या मिसेसचा जागा की वहिनी बसा तुम्ही तिथे. तुम्ही काय गोळ्या वेळाची भाषा करता हो? हा, असली नाटकी भाषा. आणि राणे मी तुम्हाला परत येत समज देतोय, ते माझं जे बिल आहे ना पेमेंटचं ते पहिले क्लिअर करा. माझ्या फेसबुकवर लिहिले मी ते दीड कोटी रुपये मला येणार आहे तुमच्याकडून, माफी येणं आहे, लेखी येणं आहे, पत्र येणं आहे, सगळं येणं आहे. आणि आपलं डोकं जरा जीप कंट्रोलमध्ये ठेवा जरा. आता झालं साठी ओलांडली तुम्ही, आता शांत राहणार जरा. <laughs> हिंदुत्व सोडलं. अहो भाजप स्वतः हिंदुत्ववादी नव्हता. ऐंशी साली स्थापन झालेला भाजप हा चौऱ्याऐंशी पर्यंत एकात्म मानवतावाद होता. एकात्म मानवतावाद शब्द ऐकला का राणे कधी? एकात्म मानवतावाद, दीनदयाळ उपाध्यायांचं ते तत्वज्ञान होतं, एकात्म मानवतावाद. चौऱ्याऐंशीला जेव्हा राजीव गांधी आले आणि पुढे ज्या घटना घडल्या आणि देशात हिंदुत्वाची लाट आली, त्याच्यावर भाजप स्वार झालेला आहे. संघाने दोन फटके मारले भाजपवाल्यांना, दोन जेव्हा खासदार त्याचे निवडून आले की तुम्ही हिंदुत्वाची होणार असाल तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, तेव्हा बाळासाहेब देवरस होते. मग पुढे प्रमोद महाजन मुंडे पुढे आले, मग ती युती झाली आणि मग सगळे तुम्ही लोक मुख्यमंत्री वगैरे झालेले. खुद्द भाजपच हिंदुत्ववादी नव्हता ऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान. तुम्ही काय सांगता मला? काहीतरी भंपक बोलत नका जाऊ, ठीक आहे? चला, हरिओम.